नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं आम्ही कोकणी चॅनलच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, तुम्ही कधी ऐकलंय का जिथे लाटेच्या दोन्ही बाजूला झोका देत गावातील लोक बगाडा उत्सव साजरा करतात? चला दाखवते तुम्हाला. नावाजलेलं असं हे आमचं बसणी गाव. रत्नागिरी शहरापासून फक्त 10 किलोमीटरवर असणाऱ्या आमच्या निसर्गरम्य बसणी गावात एक आगळावेगळा उत्सव बघायला मिळतो. श्रीदेवी महालक्ष्मी आणि श्रीदेव रवळनाथ हे आमच्या पंचक्रोशीतील प्रसिद्ध देवस्थान आहेत. बगाडा उत्सव हा साधारण कार्तिक या अमावस्येला म्हणजेच देवदिवाळीच्या आधी साजरा केला जातो. या दिवशी बगाड लोखंडी खांबावर चढवला जातो आणि त्यावर लाट चढवली जाते. त्यानंतर देवीचे पुजारी देवीची विधिवत पूजा करून खोताकडून गाराणे म्हटले जाते. त्यानंतर मानकरी आणि ग्रामस्थ लाटेवर स्वार होतात. चला तर मग बघूया या बगाडा उत्सवाची सविस्तर तयारी नेमकी कशी केली जाते. ठरलेल्या वेळेनुसार बगाडा मंदिराच्या आवारात आणण्यात आला. मंदिरासमोर बगाड्याची पूजा करून गाराण्याला सुरुवात झाली.
काय रे, असा काय फोडतो? हा, बरोबर पडला.
यानंतर उत्सुकता लागली होती ती म्हणजे स्तंभावरती लाट चढवण्याची. हळूहळू गर्दी वाढू लागली. स्तंभाजवळ पूजा करून बगाडा स्तंभावरती बसवण्यात आला. 12 वाड्यांचे असणारे आमचे बसणी गाव या बगाडा उत्सवात गजबजून गेलं होतं.
आता राहिल्या होत्या त्या फक्त प्रदक्षिणा. गाराणं झालं आणि मानकऱ्यांनी प्रदक्षिणेला सुरुवात केली. डोळ्यांचं पारणं फेडणारं हे दृश्य होतं. वर्षानुवर्ष चालत आलेला हा आमच्या बसणी गावचा बगाडा उत्सव नक्कीच आधुनिक काळात देखील मराठी संस्कृतीचा थाट मिरवणारे एक जिवंत उदाहरण आहे. लाटेवर स्वार झाल्यानंतर देवीला ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू होतो. सायंकाळी साधारणपणे दिवस मावळताना देवांना राखणा नारळ आणि भग म्हणजेच 12 कोंबडे गावच्या मानकरी याच्या हाती दिले जातात आणि देवांना दिवे दाखवण्याचा कार्यक्रम होतो. यानंतर दोन्ही देवांना धूप आरती दाखवली जाते आणि गाराणे सूडही घातले जातात. सूड म्हणजे देवीने भाविकांना येऊन मार्गदर्शन करावे असा त्याचा अर्थ आहे. अशा प्रकारे आमच्या बसणी गावचा हा बगाडा उत्सव साजरा केला जातो. तुम्हाला कसा वाटला आमच्या बसणी गावचा हा बगाडा हे कमेंट करून नक्की सांगा.